ॐ श्री चिन्मय सद्गुरवे नमः. व्यासपौर्णिमा. व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः. नमोऽस्तु ते व्यासविशालबुद्धे फुल्लारविन्दायतपत्रनेत्र. येन त्वया भारततैलपूर्णः प्रज्वालितो ज्ञानमयप्रदीपः. अचतुर्वदनो ब्रह्मा द्विबाहुरपरो हरिः अभाललोचनो शम्भुर्भगवान् बादरायणः. एका तत्वाचा विस्तार करून सांगणाऱ्या महर्षी व्यासांसाठी हा नमस्कार आहे. भगवान विष्णूंचे रूप असलेल्या व्यासांना आणि व्यासांचे रूप घेतलेल्या नारायणांना नमस्कार असो. वेदांचे भंडार असलेल्या वसिष्ठ ऋषींच्या वंशजाला मी नमस्कार करते. सर्व क्षेत्रातील ज्ञानाचा खजिना व्यासांच्या बुद्धीत आहे. पूर्ण उमललेल्या कमळाच्या रेखीव पाकळ्यांप्रमाणे प्रमाणे प्रमाणे चार हात नसलेले पण त्यांच्यासारखेच सामर्थ्यवान व्यासजी आहेत. शिवजींप्रमाणे कपाळावर तिसरा डोळा नसलेले डोळा नसलेले पण त्यांच्याप्रमाणेच दयाळू श्री व्यास आहेत. बद्रीनाथला राहिलेल्या वेदव्यासांना माझा वेदव्यासांना माझा नमस्कार. ओम श्री.